काहीतरी समाजाचा दबाव वाढवून आणि या कारखान्याच्या परिस्थिती किंवा त्याला जे काही डब घ्यायला आणलं गेलं जाणीवपूर्वक भ्रष्टाचारातून, तर त्यातून सुधारणा होऊन आणि जनतेच्या भल्यासाठी या कारखान्याचा काही उपयोग होईल या दृष्टीनं मधल्या काळामध्ये बी जे देशमुख साहेब, मी अशा प्रकारचं जी काही एक वर्ष दोन वर्ष अशा प्रकारचे व्हिडिओ करून आणि असे दबाव आणण्याचा प्रयत्न करून जे काही काम केलं तर त्यातून काहीतरी होईल. आणि इलेक्शनच्या वेळेला तर सरळ सरळ अशी परिस्थिती निर्माण झाली की ज्या सभासदांना कारखाना चालण्या न चालण्याशी काही कर्तव्य नाही असे अनुत्पादक सभासद मोठ्या संख्येनं 3000 केले. त्यामुळं तोही मार्ग शेतकऱ्यांना न्याय मिळवण्यासाठी निवडणुकीचा बंद झाला. अशा पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या मार्गानं शेतकऱ्यांचा दबाव वाढवणं हा याशिवाय दुसरा काही मार्ग नव्हता. त्याच काळामध्ये आमच्या तक्रारींच्यामुळं आणि विशेषतः प्रामुख्यानं आमदारांनाही आम्ही त्याच्यामध्ये त्यावेळेला सामील करून घेत होतो आणि त्यांच्यामार्फत अजितदादांपर्यंत तक्रारी करत होतो. म्हणून एक मिटिंग त्यावेळेला अजितदादांच्याबरोबर या सगळ्यांची झाली आणि त्यातून मग एक बैठक तुम्ही आपसात बसा असं त्यांनी आदेश दिला आणि आपल्या जिल्हा बँकेच्या अकोले तालुक्याच्या जिल्हा बँकेच्या त्या हॉलमध्ये कारखान्याचे सगळे डायरेक्टर, अधिकारी आणि आम्ही दोघे तिघेजण अशा प्रकारची एक जी बैठक झाली. त्या बैठकीमध्ये 12 ते 18 कोटी रुपये प्रत्येक वर्षी बचत होऊ शकेल अशा प्रकारची एक आकडेवारी बी जे देशमुख आणि आम्ही त्यांच्यासमोर मांडली. म्हणजे तुम्ही जर काटकसरीनं वागलात तर अशा प्रकारची बचत होऊ शकेल आणि आत्ता जरी बचतीला सुरुवात केली तरी कारखाना या गर्तेतून बाहेर येऊ शकतो अशा प्रकारचा एक आशावाद आमच्यामध्ये होता. परंतु हे सगळं पुढचं जे काही रामायण झालं निवडणुकीनं एका अर्थानं एक नियतीनं एक गोष्ट बरी केली की एकमेकाच्या आड लपण्याचा जो कार्यक्रम केला जात होता ते पिचड साहेब म्हणत होते मी काही फारसा जात नाही आणि गायकर म्हणत होते पिचड साहेब असल्यामुळं आम्हाला काही स्वतंत्र निर्णय घेण्याचा हे नाही, परंतु प्रत्यक्षात मात्र ते स्वतः असं म्हटले होते गायकर की गेली 10 वर्षापासून कारखान्याचा कारभार मीच बघतोय आणि ती वस्तुस्थिती पण होती. प्रत्यक्षात हा कारखाना इतका तोट्यामध्ये नव्हता, म्हणजे इतका बेबंदशाही करूनसुद्धा फारसा काही तोट्यामध्ये नव्हता. प्रामुख्यानं भास्करराव घुले हे जे काही MD म्हणून या ठिकाणी आणले ते मुळात गायकरांचे नातेवाईक आणि त्यांच्या कारकिर्दीपासून एवढा कारखान्याची लूट सुरू झाली की त्याला काही सुमार नाही. ह्या अधिकाऱ्यांपासून सगळ्यांच्या कोट्यवधी रुपयाच्या इस्टेटी तयार झाल्या भ्रष्टाचारातून. आणि मग हे सगळं जे काही आमचं नियोजन होतं ते अनुत्पादक सभासदांच्यामुळं त्या ठिकाणी सत्तासुद्धा बदलणं शक्य झालं नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा मोकळं रान मिळालं आणि त्यातल्या त्यात गायकर हे एकटे त्या ठिकाणी राहिल्यामुळं स्वाभाविकपणे चेअरमन पदाची सत्ता त्यांच्या हातामध्ये आली. वास्तविक पाहता पिचड साहेब ह्या तालुक्यामध्ये जे काही 30-40 वर्ष राजकारण करतात, त्यामुळे सगळ्या लोकांचा रोख असा होता की काही केलं कोणी दुसऱ्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी काही केलं तरी त्याचा रोष हा मुख्यतः पिचड साहेबांच्यावर असायचा, आमच्यासारख्यांचाही तसाच असायचा. त्यामुळं एका अर्थानं बरेच वर्षापासून वेगवेगळ्या दूध संघापासून तर कारखान्याच्या याच्यामध्ये काम करताना पिचड साहेबांच्या बरोबर काम करताना गायकर ही एक व्यक्ती अशा प्रकारची या सहकाराच्या भ्रष्टाचारामध्ये तरबेज झाली की त्यांनी भ्रष्टाचार करूनही स्वतंत्रपणे किंवा त्यांच्या पदराआड, परंतु मी त्याला काही जबाबदार नाही असं एका अर्थानं, आणि लोकही कुणी गांभीर्यानं पाहत नव्हते. परंतु ही फाळणी झाली ह्या इलेक्शनमध्ये, हे बरं झालं. आणि खऱ्या अर्थानं ज्या वेळेला पिचड साहेब चेअरमन होते तिथपासून म्हणजे 1992ला कारखाना सुरू झाला, पहिली मुळी शरद पवार साहेबांच्या हस्ते पडली आणि त्यानंतरच्या काळामध्ये एक दोन मला प्रामुख्यानं आज यासाठी सांगायचं आहे की एक दोन महत्त्वाचे टर्निंग पॉईंट या कारखाना सुधारण्यासाठी निर्माण झाले होते. एक म्हणजे कारखाना सुरू झाला त्याच वेळेला संपत कमिशनचे सवलती फार मोठ्या प्रमाणात होत्या आणि त्या सवलतींचा परिणाम म्हणून कारखाना लवकर कर्जमुक्त होईल अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली होती. परंतु पिचड साहेब असं त्यावेळेला म्हणायचे, कारण ह्या सगळ्यांचा रोख असाच असतो की पैसे जर उद्या येणार असतील तर पैसेच पैसे आपल्याकडे चंगळच आहे, त्यामुळं कशाला कर्जमुक्त वगैरे भानगड, जरा असाच राहायला पाहिजे. अशा प्रकारची एक प्रत्येक ह्या साखर कारखान्यामध्ये एक संस्कृती जी निर्माण झाली, त्यांनी पिचड साहेबांनी तिसऱ्याच वर्षी सगळ्या कर्मचाऱ्यांना वेतन आयोग लागू केला. असं महाराष्ट्रामध्ये कुठेही इतक्या लवकर वेतन आयोग लागू केला जात नाही आणि त्याच्यामुळं संगमनेरचे सिनियर असलेले नोकरसुद्धा तिकडं नोकऱ्या सोडून इकडं अकोल्याला आले आणि नोकर भरतीसुद्धा भरपूर. त्यामुळं ती जी काही संपत कमिशनच्या फायद्यामुळं कर्जमुक्त ताबडतोब कारखाना होणार होता, तो एक टर्निंग पॉईंट त्यांनी घालवला. आणि नंतरच्या काळामध्ये मग जी काही ससे उलपट झाली, तो ऊस कमी असणं वगैरे, तरी पण त्या ससे उलपटीमधून सुद्धा एवढा कारखाना तोट्यात गेलेला नव्हता. याचं कारण असं की राज्य बँकेचा नियम एवढे काटेकोर त्यावेळेला वापरले जात होते की नेटवर्थ थोडं जरी मायनस झालं तरी कर्जपुरवठा केला जात नव्हता आणि कारखाना चालू होण्याचे सगळे मार्गच बंद व्हायचे. त्यामुळं पिचड साहेब जरी असले, पिचड साहेब एका बाजूला मंत्री होते आणि कारखाने चालवत होते, परंतु त्यांना असा मार्ग एकदा खुंटल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं की ते फार पुढं काही करत नव्हते आणि म्हणून फार कारखाना राज्य बँकेच्या काळामध्ये फार तोट्यात गेला नाही. म्हणजे तो एक टर्निंग पॉईंट संपत कमिशनचा घालवला पिचड साहेबांच्या कारकिर्दीतला. हे तर सगळीकडेच आहे की 27 कोटीचा कारखाना तो 37 कोटीवर नेऊन घातला होता त्याही वेळेला, हे सर्रास चालते. तर पण पुढं तरी तो उजरायला पाहिजे होता, तर ते पण त्यांनी केलं नाही. आणि नंतरच्या काळामध्ये फार मोठा प्रदीर्घ काळ गेल्यानंतरसुद्धा आत्ता जे काही ह्या कारखान्याच्या निवडणुकीच्या अगोदर आम्ही जी बैठक केली ती काटकसर करून जर काही त्यांनी बचत करायला सुरुवात केली असती. आपण पाहिलेलं आहे की मी तर बऱ्याच वेळा जाहीरपणे सांगितलं की हा तो ढोकरीचा पुंडे जो काही इंजिनियर आहे तो काय ना, हा इकडचा परचेस ऑफिसर काय नाही, त्या याचं तर डायरेक्ट चोऱ्याच पकडल्या होत्या त्या ढोकरीच्या इंजिनियरच्या पुंडेच्या. तर अशा प्रकारचं एवढं मोकळीक ह्या लोकांनी केलेली होती आणि याचे परिणाम म्हणून मागे एक मनोहरपूरचे जे काही भांगरे चीफ अकाउंटंट होते, तर त्यांनी ती जी काही आकडेवारी काढली होती त्याच्यातून 128 कोटी रुपये एवढ्या वर्षांमध्ये अगस्ती कारखान्याच्या शेतकऱ्यांनी संगमनेरपेक्षा कमी घेतले होते. वास्तविक पाहता संगमनेरसुद्धा काही फार चांगला भाव देते अशातला भाग नाही, म्हणजे कोल्हापूरसारखे भाव कुणीच देत नाही, तरी पण त्यांच्यापेक्षाही अगस्ती कारखान्याचे 128 कोटी शेतकऱ्यांनी कमी घेतले होते. याचं कारण असं की आपल्या मालकीचा कारखाना टिकावा, चालावा या भावनेतून लोक विचार करत होते. आणि म्हणून मग नंतरचा काळ हा जो काही आला तर साधारण 17-18मध्ये यांनी एक आधुनिकीकरण तथा नूतनीकरण अशा प्रकारचा एक कार्यक्रम घेतला आणि त्या आधुनिकीकरणाच्या आणि नूतनीकरणाच्या नावाखाली जे काही थोडंफार काय किरकोळ कारकोळ त्याची वाढ केली त्याच्या याच्यामध्ये, परंतु प्रत्यक्षात मात्र एवढा अंधाधुंद कारभार केला आहे. माझ्याजवळ ते अहवाल आहेत आता इथं. आम्ही 20 साली त्याच्या कारखान्याच्या कारभाराच्या चौकशीची मागणी केली आणि आमदारला घेऊन गेलो होतो निवडणुकीच्या नंतर, त्यामुळं ती चौकशीचे आदेश दिले गेले आणि त्यामुळं जी काही चौकशी झाली त्या चौकशीच्या अधिकाऱ्यानं मला सुनावणीसाठी ज्या वेळेला बोलावलं होतं त्यावेळेला त्यांनी काही पुरावे आहेत का असं विचारलं आणि मी त्यांना खडसावून हे सांगितलं की मी तुमच्यासह कोर्टात खेचणार आहे. त्यामुळं त्यांनी तो अहवाल लिहिताना मात्र जरी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला तरी पण जेवढे जेवढे अनियमितता किंवा जेवढं जेवढं नियमांचा भंग केलेला आहे ते सगळं अहवालात नमूद केलेलं आहे. ह्या माझ्यासमोर हा अहवाल आहे. तर त्याच्यामध्ये हे जे काही नूतनीकरण केलेलं आहे त्यांनी 17-18च्या काळामध्ये, ते नूतनीकरण 14 कोटी 77 लाखाचं DPR आहे मूळ केलेलं त्याचं अंदाजपत्रक, आणि ते VSIकडून पुण्याच्या मातब्बर संस्था ती त्याच्याकडून करून आणलं आणि ते केल्यानंतर एवढे अंधाधुंद कारभार त्याच्यामध्ये केलेला आहे की त्याच्या सगळ्या अटी, सगळ्या नियम काही पाळलेलं नाही. 14 कोटी 77 लाख हा जो काही DPR आहे त्याच्यामध्ये तो जवळपास 28 कोटी म्हणजे 27 कोटी 82 लाख एवढ्या खर्चापर्यंत दुप्पट खर्च केला आणि पहिला तो खर्चाच्या मंजुऱ्या पण नाहीत, नुसत्या मंजुऱ्यासाठी पाठवलेली आहेत प्रकरणं. आणि जो त्याच्यामध्ये 10 कोटी 42 लाख असा खर्च केलेला आहे नंतर पहिला संपून, की त्याच्यामध्ये कुठलेच नियम न पाळता एका कुठल्या तरी कंपनीला ते हे काम दिलं आणि ते करून घेतलं आहे म्हणजे. आणि आता आम्ही कोर्टात गेलो त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं की ते VSIचे लोक आत्ता असं म्हणतायत की आमच्याकडून तो DPR नेला आणि त्यानंतर आमच्याकडे आलेच नाही. म्हणजे अशा प्रकारचा एवढा बेधुंद, अंधाधुंद आणि एवढा भ्रष्टाचार करणारा कारभार त्या ठिकाणी झालेला आहे. आणि अशा अवस्थेत हे जे काही हे कर्ज वाढलं तरीसुद्धा त्या याच्या काळामध्येच पैसे खाण्यासाठी हे सगळं करायचं म्हणून ते थोडीशी वाढ करणारं हे केलं मोठ्या प्रमाणामध्ये. आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये त्यांनी हे जे काही केलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये इथेनॉलचा प्लॅन करायचा, तर इथेनॉलचा प्लॅन करायला माझ्यासारखा सुद्धा माणूस असं म्हणत होता की इथेनॉलच्या प्लॅन्टला भवितव्य आहे आणि त्यातून काहीतरी उत्पन्न मिळेल, शेतकऱ्यांचं भलं होईल. म्हणून आम्ही त्या प्लॅन्टला पिचड साहेबांनी मला विचारलं की तुम्ही असं विरोध करत असता, म्हटलं मी याला विरोध नाही करणार, तर हा प्लॅन्ट झाला पाहिजे. परंतु तो प्लॅन्ट होताना सुद्धा तो खरं तर ते एक त्या प्राची म्हणून जी काही कंपनी आहे पुण्याची, त्याच्यामध्ये आपल्याकडचा एक मुलगा आहे, त्याला मी विचारलं तर तो म्हणे 1000 लिटरला 1 कोटी अशा प्रकारचा खर्च आमच्या ती जी उत्कृष्ट कंपनी आहे त्या मशिनरीची तिच्या उभारणीला येतो. तर यांचं 40,000 कोटीचा म्हणजे तो मूळ कितीचा आहे मला माहीत नाही, परंतु 40,000 लिटरचा तो प्लॅन्ट आहे आणि तो फार तर 40,000 45,000ला तो व्हायला पाहिजे. परंतु तो 60-70 हजार कोटी आपलं 60-70 कोटीपर्यंत तो प्लॅन्ट नेलेला आहे अशा प्रकारची वदंता आहे. कारण त्या करोनाच्या काळामध्ये कुठलेही हिशोब जनरल मिटिंग समोर आले नाही, जनरल मिटिंगा पण झालेल्या नाही. असा तरीसुद्धा एवढी अंधाधुंदी करूनसुद्धा निदान जास्त पैसे घालूनसुद्धा, पण तेवढे पैसे घातल्यानंतर सुद्धा 11 कोटी रुपये कॅपिटलाइज करणं म्हणजे 11 कोटी रुपये त्याच्यापेक्षाही जास्त खर्च करून ते पुन्हा आता याच्यामध्ये टाकलेले आहेत. तर असे सगळे जे काही ते कर्जाची अडचण आली आणि त्याच्यामध्ये ती वाढ करण्यासाठी म्हणजे मायनस हे तुमचं काय म्हणतो आपण त्या मायनस नेटवर्थ ते प्लस करण्यासाठी म्हणून पुनर्मूल्यांकनाची क्लुप्ती काढली आणि त्याच्यामधून त्याची जी रक्कम आहे ती आता ताळेबंदाला दिसते आहे. 175 कोटी रुपये कायम जिंदगीमध्ये टाकलेले आहेत आणि 133 कोटी रुपये हा अधिकृतपणे तोटा आहे. तर हा 175 अधिक 133 म्हणजे 300 कोटीचा तोटा आज तोट्यावर आज हा कारखाना नेऊन ठेवला आहे. आणि म्हणून आम्ही जे काही 12 ते 18 कोटी रुपयाची बचत करण्याचा जो प्लॅन त्यावेळेला तेव्हापासून जर काही कंट्रोल केलं असतं तर ह्या इथेनॉलचा प्लॅन्ट चालू झाल्यानंतर जे काही 1-2 वर्षात लगेचच पैसे मिळायला पाहिजे, मिळायला लागले 10-11 कोटी रुपये सहज, तेवढी मदत सुरू झाली. आणि मग मागचं जर काही त्यांनी दुरुस्त केलं असतं तर हा एक टर्निंग पॉईंट असा होता की हा कारखाना थोड्याच दिवसात कर्जमुक्त होऊन आणि आज ज्या अवस्थेला आहे, आज किती किती महिन्याचे त्यांचे कामगारांचे पगार थकलेत, किती बाकीचे पतसंस्थांचे कर्ज किती आहेत, काही पत्ताच नाही कुठून काय काय का चाललं आहे ते. तेव्हा अशा प्रकारचं हा कारखाना जे कारखान्याची जी काही वाट लावलेली आहे आणि त्यातल्या त्यात ह्या कारखान्याची वाट लावण्याचं कारण असं की जास्त मदतगार ठरली गोष्ट ती ही की दरम्यानच्या काळामध्ये गायकर हे कारखान्याचे याच्या बँकेचे संचालक हो झाल्याबरोबर बँकेचे चेअरमनसुद्धा झाले अजितदादांच्या मदतीमुळं. आणि बँकेचे चेअरमन झाल्यानंतर जे दनादन पैसे तिकडून ओढले आणि ते ओढल्यानंतर पैशांचा भ्रष्टाचारच त्या कारखान्यात किती खर्च केले त्याच्यापेक्षा गायकर या व्यक्तीनं भ्रष्टाचारच एवढा केला, म्हणजे त्यांनी दोघे ते सत्तेवर होते, त्यांनी वाटून घेतला, काय केला हा भाग जबाबदार, पण मी गायकरांना त्या बाबतीत जास्त जबाबदार धरतो. याचं कारण असं की बँकेचे पैसे उचलताना किंवा आपण एक जबाबदार म्हणून हा कारखान्याला टर्निंग पॉईंट म्हणून आपण सुधारण्याच्या दृष्टीने जर प्रयत्न करायचा असेल तर याचं कागदपत्र सांगतायत की कुठल्याही प्रकारचा खर्च करताना काय विनिमय रिपोर्ट वगैरे बँकेचं सगळे जे काही नियम आहेत ते सगळे धाब्यावर बसवलेत. त्याच्यामध्ये अशी अटी आहेत की तुम्ही हे जे काही नूतनीकरण करताय ते नूतनीकरण करताना VSIचा जो काही तुम्ही रिपोर्ट आणला त्या VSIच्या लोकांना आणून तुम्ही काय काय मशिनरी बसवली त्याची तपासणी केली पाहिजे. म्हणजे त्याचा व्हेरिफिकेशन, याचा रिपोर्टसुद्धा कंप्लिशन सर्टिफिकेट जे आहे ते कंप्लिशन सर्टिफिकेटसुद्धा त्यांनी VSIचं घेतलेलं नाही. अशा प्रकारचा अंधाधुंद आणि बेधुंद कारभार केला. आणि आता तर गायकर हे एकटेच आहेत, तिथं काय करायला वाटेल ते, परंतु आता परिस्थिती जरी राहिली नसली तरी त्यांना म्हणजे एक प्रकारचा एवढा निर्ढावलेपणा ह्या माणसामध्ये आलेला आहे याची कल्पना मला कधी आलीच नाही की हा माणूस एवढा शेतकऱ्यांचं बिनधास्तपणे वाटोळं करण्याच्यासाठी एवढा निर्ढावलेला असू शकतो. तेव्हा हे जे काही केलेलं आहे आणि म्हणून मग मला असं वाटतं की याला निश्चितपणानं जो काही मदत झालेली आहे ती वरच्या सत्तेचं जे काही समर्थन आणि दुसरी गोष्ट या सत्तेच्या समर्थनाबरोबरच ज्या लोकांच्या मतांच्या जोरावर हा विद्यमान आमदारसुद्धा निवडून आलेले आहेत लहामटे, या ग्रस्तांनी त्या ठेकेदारांचा प्रश्न विधानसभेत लक्षवेधी मांडली आणि त्याचा चर्चेला घेतला. पण कारखान्यामध्ये आम्ही या कारखान्याचं काय झालं आहे याची केस दाखल केली तर वास्तविक पाहता ह्या कारखान्याचा भ्रष्टाचार यांनी असेंब्लीत बोलायला पाहिजे होता, पण हा माणूससुद्धा एवढा बेईमान निघाला की याला ज्या माणसाने मदत केलेली नाही निवडणुकीच्या काळामध्ये, इकडे ढुंकूनसुद्धा पाहिलेलं नाही ज्या गायकरांनी, त्या गायकरांच्या बाजूनं हा निवडणुकीच्या वेळेला उभा राहिला आणि इथल्या ऊस उत्पादकांच्या पाठीमध्ये या आमदारानं खंजीर खुपसला आणि तो खंजीर खुपसून आत्तासुद्धा आजही त्याची जी काही केस आम्ही हायकोर्टामध्ये लावलेली आहे ह्या कारखान्यावर, माझ्यावर असं म्हटलं जातं की हे गायकरांच्यावर एकट्यावरच टीका करतात, तर एकट्यावर टीका जी काही केस दाखल केलेली आहे ती पिचड साहेब चेअरमन आहेत, हे व्हाईस चेअरमन आहेत, बाकीचं डायरेक्टर बोर्ड आहे, या सर्वांच्यावर केस दाखल केलेली आहे. कोणाला सोडायचं काहीच कारण नाही आणि पिचड साहेबांच्या बरोबर माझे जेवढा संघर्ष झालेला आहे तेवढा कुणीच केलेला नाही. त्यामुळं तसं म्हणण्याचं हे स्वतःची सोडवणूक करण्यासाठी, पण ही निश्चितपणे आज मला जे वाटतंय ते असं मी थोडासा चिकाटीनं आता या केसमध्ये सुद्धा भाग घेतो. याचं कारण असं की नागपूरच्या सुनील केदार हे बँकेचे जे चेअरमन, नागपूर जिल्हा सहकारी बँकेचे जे चेअरमन होते ते चेअरमन, त्यांना 5 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा झाली. आता ते इकडं ICUमध्ये आणि इकडं तिकडं पळापळ करायला लागलेत. तेव्हा अशा प्रकारे याच्यामध्ये जबाबदार असतील ठरले तर पिचड साहेबांसह गायकर, परंतु जास्तीत जास्त बँकेचे चेअरमन झाल्यानंतर जी काही जबाबदारी आहे त्याच्यात जास्त गायकर म्हणून गायकरांची जागा खऱ्या अर्थानं या पुढच्या काळामध्ये जेलमध्ये असायला पाहिजे. आणि माझी अशी प्रतिज्ञा आहे की मला जर आयुष्य मिळालं तर या माणसाला जेलमध्ये घातल्याशिवाय मी राहणार नाही, अशा प्रकारची माझी मनीषा आहे. कारण मी स्वतः चीड मला अशी आहे की व्यक्तिगत द्वेष किंवा राग द्वेष लोभ वगैरे असं करायचं कारण नाही, परंतु मी ज्या वेळेला असं 85व्या वर्षापर्यंत मी स्वतः पाणी भरतोय आणि ऊस पिकवतोय आणि माझा ऊस हा आमच्याकडे येऊन सुद्धा चळवळ करील म्हणून माझा ऊस दुसरे कारखानेसुद्धा नेत नाहीत. तेव्हा माझ्या व्यक्तिगत जी काही आत्मा तळतळतोय तो या अर्थानं की जी काही 2-2.5 एकर माझ्याकडे 2-3 एकर जी काही जमीन आहे त्या जमिनीवर मी जे काही ऊसाचं पीक करतो त्याच्यावर उदरनिर्वाह करायचा आणि तो उदरनिर्वाह उद्ध्वस्त करायला हे लोक कारणीभूत झालेले आहेत. आणि म्हणून यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये जो कोणी पात्र असेल ते लोक त्या सुनील केदारसारखे जेलमध्ये गेलेच पाहिजेत, अशा प्रकारची माझी भावना आहे. आणि म्हणून आता जास्त हा कारखाना सुधारण्याला फार वाव राहिला आहे असं मला काही वाटत नाही. तो आता कसाबसा यंदा चालू केला आहे वगैरे, आणि लोकही याला जबाबदार आहेत. कारण लोकांचं म्हणणं एवढंच मी ऐकत होतो की नाही नाही काही झालं तरी पण कारखाना चालू राहायला पाहिजे फक्त. अरे पण चालू राहायला पाहिजे म्हणजे तो एका बाजूला मृत्यूच्या पंथाला लागलेला आहे आणि त्याचा भ्रष्टाचार वाढताना दररोज तो मृत्यूच्या पंथाला लागताना तो क्षीण होत जातोय. अशी परिस्थिती असताना तुम्हाला जागरूक केलं तरीसुद्धा तुम्ही त्याच्याबद्दल काही बोलत नाही, काही हे ब्र काढत नाहीत लोक. आणि म्हणून लोकांची जबाबदारी, त्यातल्या त्यात मी तरुण जे कोणी लोक फक्त शेती करतात आणि आपल्या आपल्या पाणी भरून ऊस पिकवतात, मी त्यांना त्या तरुणांना जास्त जबाबदार धरतो की अरे बाबांनो, तुम्ही नुसतं शेतात पाणी भरता, खतं टाकता, परंतु तो ऊस पिकवल्यानंतर त्याचं काय पुढं होतंय किंवा काय चाललंय, तो कारखाना जगतोय का मरतोय याच्याकडे लक्ष जर तुम्ही दिलं नाही तर तुम्हाला कुणी वाचवणार नाही. आणि म्हणून आज मला ह्या गोष्टी निदर्शनास आणून द्यायच्या आहे की ज्याप्रमाणे अगदी राज्याचा मोठा नेता आणि जे सहकाराच्या याला जबाबदार आहेत त्या अजितदादांना सुद्धा जो लातूरचे जे वकील आहेत ते मागं त्यांचे व्हिडिओ आहेत, ते ऐकल्यानंतरच मी थोडं थोडं याच्यामध्ये बघायला लागलो. मला ही वरची मंडळी एवढी जबाबदार आहेत असं तोपर्यंत माहीत नव्हतं, परंतु ते जाधव वकील त्यांचे व्हिडिओ असे आहेत, मी ऐकले की शालिनीताईंचे सुद्धा व्हिडिओ ऐकलेत की अजितदादा तुमची जागा आता जेलमध्ये आहे यापुढची, अशा प्रकारची भाषा ज्या वेळेला तो वकील करतोय आणि तेच लोक ह्या असल्या त्यांच्या ह्या तथाकथित चाहते आणि हे भ्रष्ट लोक यांना पाठिंबा देऊन बँकेचे पैसे वरपायचे, त्यांनी खिशात घालायचे आणि कारखान्यावर कर्ज करायचं आणि शेतकऱ्यांचं वाटोळं करायचं. आणि सगळ्या महाराष्ट्रातले कारखान्यांची जी वाट लागलेली आहे ती अशाच पद्धतीनं लागलेली आहे. आणि म्हणून त्याला ह्या भ्रष्ट लोकांच्या बरोबर याला साथ देणारे वरचे राज्यकर्ते हे सुद्धा जबाबदार आहेत हे. आणि म्हणून येत्या निवडणुकीमध्ये सध्याचे आमदार आणि ते ज्या वेळेला अजितदादा प्रचार करायला येतील त्यावेळेला त्यांनी जे काही धोतर फेडायचं वगैरे हे केलं होतं आणि तुम्ही कारखान्याच्या बाबतीमध्ये नुसते पैसे पुरवायचं, मदत करणं हे तुमचं काम नाही, तर आम्ही सांगतो पैसे तुमचे जर चुकीचे मार्गानं त्यांनी खर्च केले असतील आणि बँकेचे पैसे मंजूर करून खाल्ले असतील तर ते सुद्धा त्यांच्या याच्यातून नरड्यातून काढण्याचं काम सत्ताधारी म्हणून आमची जबाबदारी आहे. अशी जर जबाबदारी घेणार असले तरच तुमच्या शेतकऱ्यांच्या राजकारण करतो म्हणण्याला काही अर्थ आहे. परंतु अजितदादांनी सुद्धा अशा मार्गानं जे काही कारखाने कर्जबाजारी केलेत आणि त्या पैसे खाणाऱ्या लोकांना पाठीशी घातले, ते मी त्यांनासुद्धा जाहीरपणे एका स्टेजवर सुद्धा पुढच्या निवडणुकीच्या वेळेला तयारी राहील माझी चर्चा भाषणं करायची. आम्ही फार छोटी त्यांच्या मानानं झुरळ आहेत, परंतु झुरळं असलो तरीसुद्धा आयुष्यभर याच्यासाठी लढलेलो आहे आणि त्याचे काय परिणाम होतील ते होतील, त्याला तोंड देण्याची तयारी ठेवून या टोकाला मला ते न्यायचं आहे. आणि म्हणून हे सगळं लोकांच्या एकत्रित कानावर घालावं या 9 वर्षाच्या निमित्तानं, म्हणून मी हा आज तुम्हाला सगळ्यांना बोलावलं. आणि अजूनही लोकांनी पुन्हा शेवटचं सांगतो लोकांना की तरुणांनो, तुम्ही सावध व्हा, मिटिंगा घ्या आणि याचं काय करता येईल याच्या संबंधीचा विचार केला नाही तर तुमचं भवितव्य, कारण आज एक चांगली गोष्ट झालेली आहे की साखर कमी पडायला लागली देशामध्ये, म्हणून त्यांनी इथेनॉलवर बंदी घातलेली आहे. आणि अशा याच्यामध्ये तुमचं भाग्य उजळायचा टाईम आणि तुमचा कारखाना मातीत जायचा टाईम हा एकच झालेला आहे. अशा प्रकारचं हे माझं म्हणणं कदाचित मला जास्त आयुष्य नाही मिळालं तर माझ्या मृत्यूनंतर तुम्हाला आठवण येईल की सावंत म्हणत होते ते गोष्ट खरी आहे. तेव्हा या पुढच्या काळात तरी तरुणांनी सावध व्हावं आणि या सगळ्या बाबतीमध्ये ह्या जे कोणी भ्रष्ट लोक आहेत त्यांना घालवण्याच्या दृष्टीनं जे काही करायचं त्याला संघटितपणे एकत्रित आपण उठून मदत करावी माझ्यासारख्याला सुद्धा, अशा प्रकारचं मी आपल्याला सगळ्यांना नम्र विनंती करतो. आणि हे तुमचं भवितव्य घडवण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, जर हा कारखाना मातीत गेला, कदाचित आता नवा कारखाना का